आणि मुंबईतून महत्त्वाची बातमी म्हणजे वरळी हिट अँड रन प्रकरणी अखेर मिहिर शहाला अटक झालेली आहे. शहापूरमधून पोलिसांनी त्याला अटक केली. वरळी पोलिसांनी शहापूरमधून मिहिर शहाला अटक केली. मिहिरला मदत करणारे बारा जण देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. मिहिरची आई आणि बहीणला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. शहापूरमध्ये पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर वरळीमध्ये ॲक्सिडेंट झाल्यानंतर मिहिर शहा फरार झाला होता आणि मिहिरच गाडी चालवत होता असा आरोप मृत महिलेच्या पतीनं केला होता. दोन दिवसापूर्वी मिहिर शहाचे वडील राजेश शहांना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर त्यांना कोर्टाकडून जामीन मंजूर झाला. मात्र घटना घडल्यापासून मिहिर शाह फरार होता. अखेर त्याला शहापूरमधून पोलिसांनी अटक केली. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सचिन आपल्यासोबत आहेत. सचिन, शहापूरमध्ये त्याला अटक झाली पण मिहिरची आई, बहीण यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आणि इतर बारा लोक देखील आहेत, ते कोण आहेत?
नक्कीच आपण बघतोय की जेव्हा हा अपघात घडला होता त्यानंतर मिहिर शहाने सर्वात पहिले त्याच्या वडिलांना फोन केला आणि त्यानंतर तो त्याच्या बोरिवली येथील घरी गेला. तिकडे त्याची बहीण आली आणि त्यानंतर मिहीर कुठे गेला हे कोणालाच माहित नव्हतं. पोलिसांच्या हाती केवळ त्याचे वडील लागले होते. मात्र जे इतर सगळे कुटुंबीय आहेत त्यांनी मिहीरला कुठे ना कुठे पळून जाण्यासाठी मदत केली असा इकडे दावा पोलिसांनी केलेला आहे आणि म्हणून या सगळ्यांना ताब्यात सध्या पोलिसांनी घेतलेलं आहे. त्यांची चौकशी सध्या पोलीस स्थानकात सुरू आहे आणि त्यानंतर त्यांना अटक करायची की नाही या, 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 याचा निर्णय हा नंतर घेतला जाईल. मात्र आपण बघतोय की जवळपास बारा जणांना पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे. याआधी मिहीर शहाचे वडील राजेश शाह यांना देखील पोलिसांनी अटक केली होती आणि त्यासोबतच जो ड्रायव्हर होता ऋषिराज बिडावत याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. तर आतापर्यंत तीन तिघांना पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेली आहे. तर उर्वरित जे मिहीर शाह याचे कुटुंबीय आहेत, त्याचे निकटवर्ती आहेत, यांची सध्या पोलीस चौकशी करतायत.
सचिन, मिहिरला आता शहापूरमधून इथं आणलं जाईल, त्याला कोर्टात हजर केलं जाईल, त्याबद्दल काय सांगा?
नक्कीच आता मिहीरला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याला फॉर्मली अटक केली जाईल आणि त्यानंतर त्याला तात्काळ वरळी पोलीस स्टेशनला आणलं जाईल. त्यानंतर त्याची मेडिकल तपासणी इथे केली जाईल आणि त्यानंतर त्याला चोवीस तासांच्या आत आपल्याला माहिती आहे की त्याला शिवडी कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, त्यासोबतच निष्काळजीपणे गाडी चालवून अपघात करण्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केलेला आहे आणि त्या अंतर्गत आता त्याच्यावरती अटकेची पोलीस कारवाई करतील आणि त्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल आणि त्याची जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मागण्याचा इकडे पोलीस प्रयत्न करतील.
सचिन, मिहिरचे वडील राजकीय नेते असल्यामुळे आणि पुणे पोर्शे कार अपघातानंतर मुंबई पोलिसांनी देखील या प्रकरणात आता गंभीरतेने पावलं उचलली आहेत. हां.